नमस्कार प्रेक्षकांनो प्रेक्षकांनो पहिल्या दिवसापासून ठरलं तर मग ही मालिका प्रसिद्ध होताना दिसत आहे. या मालिकेतील सायली आणि अर्जुनची जोडी प्रचंड गाजताना दिसत आहे. तर आता प्रेक्षकांच्या घराघरात हे सगळेच कलाकार पोहोचलेले आहेत आणि मालिकेच्या एक नंबर असलेल्या टी आर पीमुळे सगळेच खुश आहेत. तसेच नुकतंच ही मालिका महाराष्ट्राची महामालिका देखील ठरली आहे. आता आपण बघितलेलंच आहे की अर्जुन आणि सायलीच्या सुखी संसाराला सुरुवात होते. त्या दोघांना नवरा बायको म्हणून सुभेदार कुटुंबांनी अजून तरी स्वीकारलेलं नाही. प्रतिमा, कल्पना, प्रताप हे तिघेही सायलीच्या विरोधात असतात. गृहप्रवेश करताना तिला घरात सुद्धा घेत नाहीत. पण अर्जुन ठामपणे सायलीची बाजू घेतो आणि तिला घरात आणतो. अर्जुनमुळे सायली घरात आली असली तरीही अद्याप सायलीचे बनवलेले जेवण किंवा कुठलाही पदार्थ खाणार नाहीत असं त्यांनी ठरवलेलं असतं. त्यामुळे आता सगळे बाहेर गेलेले असताना विमलच्या नावाने सायली सर्वांसाठी जेवण बनवण्याचा प्लॅन करते. एकीकडे सुभेदारांचे कुटुंब कौटुंबिक वाद चालू असताना दुसरीकडे अर्जुन मधुभाऊंची केस सोडवण्याच्या मागे असतो. तो केस संदर्भात नवनवीन पुरावे शोधत असतो. याच दरम्यान जोशी वकिलांचा मोठेपणा अर्जुन आता मधुभाऊंसमोर उघड करणार आहे. अर्जुन चा प्लॅन बनवून महिपत आणि जोशी वकिलांच्या भेटीची क्लिप मधुभाऊंना दाखवतो. अखेर भक्कम पुरावा पाहिल्यावर मधुभाऊ आता जावयाची बाजू घेतात. अर्जुन जोशी वकिलांच्या ऑफिसमध्ये जाऊन त्याला विश्वासाचा जाब विचारतो. खोटं वागल्याबद्दल अर्जुनकडून पुन्हा त्याला त्याला पुन्हा मारहाण देखील करण्यात येते. या सगळ्या घडामोडी सुरू असताना दुसरीकडे अर्जुनच्या हाती अथर्व विचारेचा फोटो लागतो. खुनाच्या रात्री मी अथर्व विचारेच्या अंतिम विधीला गेले होते असा खोटा जबाब साक्षीने दिलेला असतो. त्याच पार्श्वभूमीवर तो म्हणत असतो की खुनाच्या रात्री साक्षी याच्या अंत्यविधीला गेली होती. आपल्या केससाठी हा माणूस प्रचंड महत्त्वाचा आहे. यावर सायली देवाचा धावा करते आणि आमच्या हाती काहीतरी मोठा पुरावा लागू देत अशी प्रार्थना ती करत असते. महाशिवरात्रीच्या विशेष भागामध्ये आता महाशिवरात्रीचा विशेष भाग हा सव्वा आठ वाजता प्रसारित केला जाणार आहे. या भागात सायलीच्या समोर चक्क अथर्व विचारे येतो. त्याला पाहताच तिच्या चेहऱ्यावरचा रंग उघडतो, कारण साक्षीने ज्याच्या जगा ज्याच्या मृत्यूविषयी सांगितलेला असतो तो समोर आलेला असतो. प्रत्यक्षात मात्र तो जिवंत असतो. याच अथर्व विचारेची भूमिका साकारण्यासाठी मालिकेत एका नव्या अभिनेत्याची एंट्री झालेली आहे. अथर्व विचारे विचारे म्हणून मालिकेत आता अभिनेता अनिरुद्ध जोशीची एंट्री होत आहे. यापूर्वी तो स्पृहा जोशीच्या सुख कळले या मालिकेत झळकणार होता झळकला होता. या लो तर या लोकप्रिय मालिका जय मल्हारमध्ये नारद ऋषींची भूमिका त्याने साकारली होती. आता अभिनेता महाशिवरात्रीच्या विशेष भागात ठरलं तर मग या मालिकेत एंट्री करणार आहे. आणि आता नुकताच चाललेला ठरलं तर मालिकेचा नवीन ट्रॅक तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.